मिरजेत मराठे मिलची संरक्षक भिंतवर आतील झाड कोसळलं. महापालिका आणि MSEBचा कानाडोळा. जीवितहानी झाली असती तर कोण जबाबदार? RPIचे संतोष जाधव यांचा सवाल. Republican party of India Athawale गट सांगली जिल्हा अध्यक्ष मराठा आघाडीकडून प्रत्येक वर्षी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासन आणि महावितरण महामंडळ यांना जे रहदारीचे रस्ते आहेत त्या बाजूला भले मोठे धोकादायक झाडं आणि विद्युत तारा ज्या झाडांमधून गेलेल्या आहेत अशा झाडांच्या फांद्या कट करून जे धोकादायक झाड आहे ते काढून घ्यावं असं प्रत्येक वर्षी निवेदन देण्यात येते. तरीसुद्धा महावितरण महामंडळ व महापालिका प्रशासन यांचे दुर्लक्ष असते. काल मध्यरात्री बंद पडलेली मराठी मिलची संरक्षक भिंत आहे ती पडून त्यामधील धोकादायक झाड देखील कोसळलंय. हा रोड रहदारीचा आहे. हे झाड कोसळून रोडवर पडले असून विद्युत तारेमध्ये अडकल्याने रोडवर अडकले. सकाळी या रोडवर रहदारी नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. येथून शाळेला जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी, रोजगारासाठी जाणारे महिला वर्ग, रेल्वे प्रवासी, रेल्वे कर्मचारी, वार्ड नंबर 7, वार्ड नंबर 20ला जोडणारा हा रहदारीचा मेन रस्ता आहे. दिवसा जर हे झाड पडले असते तर जीवितहानी झाली नसती. याला जबाबदार कोण असावा असा RPI Maratha जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी सवाल केलाय. मिरज महापालिका हद्दीतील जे धोकादायक झाड आहेत याची लवकरात लवकर काढून घेऊन महावितरण मंडळानं देखील विद्युत वायरवरून करून घ्यावेत, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा संतोष जाधव यांनी दिलाय.
जय भीम. मी संतोष शिवाजी जाधव. आपल्या मिरज महापालिकेची अवस्था बघा. रस्ते तर खराब आहेतच, ड्रेनेजचे पाण्याची सुद्धा आपल्याकडे भरपूर बोंबाबोंब सुरू आहे. महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष आहे, वार्डातल्या नगरसेवकांचे दुर्लक्ष आहे. हा वार्ड 7 नंबर व 20 नंबर वार्डामध्ये जाणारा हा मेन रहदारीचा रस्ता आहे. ह्या रस्त्यावर 3 दिवस झालं ड्रेनेजच्या पाण्यामुळे एवढी बोंबाबोंब झाली होती. महापालिका प्रशासनाचे त्याच्याकडे दुर्लक्ष होते आणि आज हे रात्री झाड पडलेलं आहे 12-1च्या सुमारास. कुणी हे झाड काढण्यासाठी आलं नाही आहे. रस्त्यावर अडथळा निर्माण झालेला आहे. ह्या रस्त्यावरून शाळेला ये जा करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी येतात, जॉबसाठी जाणारे महिला वर्ग आहेत. हा धोकादायक रस्ता झालेला आहे. प्रशासन, नगरसेवक यांचे दुर्लक्ष आहे. ह्या रस्त्यावर हे गटरीचं काम सुरू होतं. 5 वर्षात 3 वेळा गटरीचं काम केलेलं आहे, त्यामुळे ते चिखलमय वातावरण झालं आहे. आपली परिस्थिती बघा मिरजकर नागरिकांची. प्रशासन आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे. नगरसेवक झोपेचे सोंग घेत आहेत.
लवकरात लवकर याची दखल घ्यावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व समतानगर, माणिकनगर, गंगानगर, तोडकर मळा येथील सर्व रहिवासी येथे आम्ही रस्ता रोको करणार. जय भीम, जय भारत.